नमस्कार, आपण पाहताय बेस्ट टीव्हीचं बेस्ट वार्तापत्र. निवडणुकीच्या तोंडावर अगदी अठ्ठेचाळीस तास शिल्लक असताना स्वाभिमान पक्षाच्या एका बड्या पदाधिकाऱ्याने सेनेत केला प्रवेश. निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मतदान प्रक्रियेला केवळ अठ्ठेचाळीस तास शिल्लक असताना असं काय घडलं की चिपळूण तालुक्यातील मंगेश शिंदे यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला. मात्र त्यामुळे स्वाभिमान पक्षाला त्याचा काहीही फटका अथवा नुकसान नसल्याचं पत्रकार परिषद घेत निलेश राणे यांनी स्पष्ट केलंय. पाहूया पत्रकार परिषदेत निलेश राणे नेमकं काय बोलले ते त्यांच्या शब्दात.
कधी मंदिराच्या दर्शनात असतो, तर कधी कधी अनेक वेळेला आपणही मला फोन करतात, तर कधी कधी मिस्ड कॉलमध्ये जातात. आणि उमेदवार असल्यामुळे आणि लोकसभेचा उमेदवार असल्यामुळे तेरा तालुक्यांची जबाबदारी माझ्यावर आहे. त्या सगळ्या धावपळीमध्ये एका दुसरा फोन राहून जातो, पण अठ्ठेचाळीस तास अगोदर मी फोन उचलला नाही ते काय पक्ष सोडायचं कारण असू शकत नाही. मी त्यांना जी वागणूक दिली असं त्यांचा आक्षेप होता. मंगेशराव शिंदे माझ्या कुटुंबातले कालही होते, आजही आहेत. ते जेव्हा जेव्हा रागवायचे, पक्षाच्या काही कार्यकर्त्यांवर चिडायचे, आपापसामध्ये काही भांडणं लागायची, ती सोडवायला मी मंगेशराव शिंदेंच्या घरापर्यंत जायचो. अगदी आत्तापर्यंत बावीस पंचवीस दिवसा अगोदरसुद्धा मी स्वतः त्यांच्या घरी गेलो होतो, त्यांच्याबरोबर बसलो, विषय सगळे सोडवले. गटातटाचं राजकारण आपल्या पक्षामध्ये होता कामा नये याच्यासाठी मीच पुढाकार घेतला, त्यांच्या घरी बसलो आणि तो विषय तेव्हा सोडवला. आणि मला असं वाटलं शिंदे साहेब माझ्या कुटुंबातले सदस्य आहेत, म्हणून पंधरा एक दिवस ते माझ्यासाठी पक्ष हाताळतील, संघटना हाताळतील, म्हणून कदाचित ह्या पंधरा दिवसामध्ये कदाचित दुर्लक्ष झालं असेल, ते मी मान्य करतो, कारण का मी माझं कुटुंब समजतो हे पक्ष. पण त्याच्यामध्ये आक्षेप घेण्यासारखं असं काही नव्हतं.
की म्हणे मी बघून घेईन असं काहीतरी म्हटलं. आमचे बुवा गोलमडे हे जे आता नवीन तालुका अध्यक्ष आहेत ते शिंदे साहेबांच्याच सहकार्यामुळे आमच्याकडे आलेले आहेत, ते मी कधी नाकारू शकत नाही. ते माझ्या बाजूला बसले होते आणि मी जो दाखला दिला तो एका जुन्या माणसाचा दिला दिला जो माझ्याबरोबर नाही, ती केस पेंडिंग असल्यामुळे मी त्यांचं नाव घेत नाही. काँग्रेसमध्ये असताना जे तालुका अध्यक्ष आमचे होते मी त्यांचा दाखला दिला की ते माझ्यासोबत नाहीत, पण आज नवीन लोक माझ्या मांडीला मांडी लावून आहेत. पक्षामध्ये हा जो काय इन्फ्लो येतोय, लोक आज आपल्या पक्षामध्ये येत आहेत, ती एक चांगली गोष्ट आहे. हा माझा बोलायचा उद्देश होता. त्याच्यामध्ये शिंदे साहेबांबद्दल बोलायचं कारणच नव्हतं, कारण का शिंदे साहेब माझ्या प्रचारात होते आणि म्हणून तसं काही त्यांच्याबद्दल आक्षेप घेण्याचं काही कारणच नव्हतं. मी त्यांचे त्यांच्या ज्या मिसेस आहेत मेघनाताई शिंदे, मी माझी मोठी बहीणच समजतो. त्यांचा जो मुलगा आहे प्रियेश, ह्याला मी माझा भाऊच समजतो. प्रियेशसाठी मी अनेक प्रयत्न केले, पण ते आज सांगणं भाग नाही, कारण का हे सगळं कुटुंबातल्या गोष्टी होत होत्या आणि त्या होत असतात. पण आता निवडणूक शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे आणि शिवसेनेला वाटत असेल की त्यांनी फार मोठं पराक्रम गाजवला आहे, पण आता पुलाखालचं पाणी अनेक आता बहुतेक वाहून गेलेलं आहे. शिवसेनेचा पराभव हा डोळ्यासमोर दिसत असल्यामुळे हे गिमिक, ही नाटकं, हे ड्रामा त्यांना ते करावंच वाटलं, कारण का ते बाकी दुसऱ्या कुठल्याच विकास कामात पूर्ण पडलेलं नाही. म्हणून आमच्यातलंच कोणतरी घ्यायचं, त्यांचा प्रवेश झाला असं दाखवायचं. ते बघा शिंदे साहेब हसत सुद्धा नाही आहेत त्या पत्रकार परिषदेत, ते मनापासून गेलेलं नाही आहेत तिकडे, कदाचित येतील सुद्धा आणि त्यांचं स्वागतच करीन मी. पण शिवसेनेने जर मागच्या पाच वर्षामध्ये जर विकास कामं केली असती तर आज ही पाळी शिवसेनेवर आली नसती. आम्ही त्यांची अनेक लोक फोडली आहेत, ते सत्तेमध्ये असताना फोडलेले आहेत. बुवा गोलमडे हे कुठल्या पक्षात होते? शिवसेनेतले होते. म्हणजे आम्ही त्यांनीच आमचा काय हे केलं, नुकसान केलं वगैरे असं काय नाही.
पण जे काय पाच वर्षामध्ये जे काय शिवसेनेला जमलं नाही, खासदार काल माझ्याबरोबर झी चोवीस तासच्या कार्यक्रमात होते, एकही विकास काम ते तोंडाने सांगू शकले नाहीत. मी त्यांना बाजूला उभं राहून विचारत होतो, तुम्ही नेमकं पाच वर्षात काय केलं असं एक उल्लेख, एक कामाचा उल्लेख तुम्ही करा. खासदारांना जमलं नाही, पण थेट काम सांगू शकत नाही, जनतेची कामं सांगू शक-, शकत नाही, म्हणून कुठेतरी राणेंना नुकसान कसं होईल, मग त्यांचा स्वभावाचा आदर घ्यायचा. आम्ही सहज म्हणतो, मी अनेकांना तुम्हालाही म्हणतो, काय रे कुठे चालला, अरे म्हणजे काय माझं काय, माझा तो वागणुकीचा भाग आहे, माझा बो-, माझी ती बोलायची पद्धत आहे, पण त्याचा आधार कुठेतरी घ्यायचा आणि सांगायचं की उर्मट आहे, ते अमुक आहेत, ते तमुक आहेत. शिंदेसाहेब फसले, ते फसले. मी आरोप कुठल्याही शिंदे साहेबांवर करणार नाही की निवडणुकीच्या अठ्ठेचाळीस तासा अगोदरच तुम्हाला असं का वाटलं की निलेश राणे पाच वर्षापासून तुमची कामं करत नाही. अठ्ठेचाळीस तासा अगोदर कालपर्यंत शिंदे साहेब माझ्या पक्षाचा प्रचार करत होते आणि ज्या कार-, कार्यक्रमाचा दाखला त्यांनी दिला तो कार्यक्रम होऊन सुद्धा आता आठवडा झालाय. म्हणजे जे काय मी बघून घेईन वगैरे जे काय बोललो ना, त्या कार्यक्रमाला एक आठवडा झालाय. तो काय काल परवाला झा-, काल परवा झालेला कार्यक्रम नाही. म्हणजे एक आठवडा जुना कार्यक्रम ज्याचा राग आज आला, काल आला आणि आज पक्ष सोडला, असं कुठल्या राजकारणात होतं मला माहीत नाही, पण ठीक आहे. मी शिंदे साहेबांचा आदर करतो, नेहमी करणार. पण जे ज्या पक्षात गेले त्या पक्षाचा खासदार निवडून येऊ शकत नाही. येणारा काळ ठरवेल की शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे. पण तेव्हाही माझे दरवाजे त्यांच्यासाठी उघडे असतील, कारण का शिंदे साहेब जेव्हा जिल्हा परिषदेला उभे होते, आम्ही तेव्हा काँग्रेसमध्ये होतो. आमच्या आमची आपसामध्ये आघाडी काही होत नव्हती, पण शिंदे साहेबांचा आगा-, आग्रह होता की आमची आघाडी व्हावी आणि त्यांनी तेव्हा आम्ही त्यांना जिल्हा परिषदेची तिकीट दिली. खाली दोन्ही पंचायत समित्या या राष्ट्रवादीकडे, वरती काँग्रेस, अशी ती निवडणूक झाली. तरी आमचा पराभव झाला, ग्रामपंचायती आमचा प्रभा-, पराभव झाला. एवढा असून सुद्धा मी दोन जिल्हाध्यक्ष एकाच घरात केले. मेघनाताई शिंदे सुद्धा जिल्हाध्यक्ष महिला, मंगेशराव शिंदे सुद्धा जिल्हाध्यक्ष वरचा विभाग वरचा जिल्हा. असं असताना विकास कामांमध्ये मी कुठे कमी पडलो असं मला वाटत नाही.
जर चिपळूण शहराच्या नगराध्यक्ष म्हणतायत की निलेश राणेंनी खासदार नसताना आम्हाला निधी दिला, शिंदे साहेब तर माझे स्वतःचे होते, हक्काचे होते. नगराध्यक्ष मॅडम ह्या बीजेपीच्या आहेत, पण त्यांनीही माझं कौतुक केलेलं आहे की खासदार नसताना सुद्धा निलेश राणेंनी विकास निधी आणला, तो कसाही आणला, कुठूनही आणला, मग शिंदे साहेबांना का नाही मिळाला याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं. आणि म्हणून ते गेले, त्यामुळे राग नाही, त्यांच्यावर माझी श्रद्धा आहे. आज न उद्या परत सुद्धा येतील. पण निवडणुकीच्या अठ्ठेचाळीस तासा अगोदर आपण गेलात याचा फायदा शिवसेनेला होण्यापेक्षा लोकांच्या मनामध्ये शंका जास्त येईल की नेमकं असं काय घडलं की आपल्याला अठ्ठेचाळीस तासा अगोदरच जावं असं वाटलं. आणि ज्याचे दाखले आपण देत आहे ते जवळपास होऊन, ती घटना होऊन, तो कार्यक्रम होऊन जवळपास <clears throat> सात आठ दिवस झाले, म्हणजे काहीतरी याच्यात शिस्त आहे. लोकांना कळतं, लोकांना कळतं की निवडणुकीच्या तोंडावर का नुकसान करायचं असतं, ते नुकसान कशामुळे होतं. आणि विनायक राऊतला जरी वाटत असेल की हे दोन तीन प्रवेश करून जर ते माझा पराभव करतील तर ते आता शक्य होऊ शकत नाही. विनायक राऊत माझा पराभव आता करू शकत नाही. बांद्यापासून ते आता चिपळूणपर्यंत मी अशी बांधणी केली आहे की तेवीस मेला निलेश राणे रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार म्हणून निवडून जाणार म्हणजे जाणार. याची दखल माझ्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे, माझ्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे, माझ्या नेत्यांनी घेतलेली आहे. म्हणून कोणी चिपळूणचा कार्यकर्ता आमचा हल्लेला नाही. जे एकोणीस पदाधिकारी गेले ते कोण त्यांचा ड्रायव्हर होता, कोण त्यांचा नोकर होता, कोण त्यांच्या शेतामध्ये शेत कसायचा, अशी सगळी लोकं पदाधिकारी दाखवून त्यांना तिकडे <clears throat> नेण्यात आलेलं आहे की हे हे पदाधिकारी होते. कारण का आम्ही शिंदे साहेबांना एवढं मोकळीक दिली होती की तुम्ही पाहिजे ती पदं नेमा आणि पाहिजे त्याला पदं द्या. एवढं उघड राजकारण, एवढं मोकळं राजकारण करायला संधी आता मंगेश रावांना शिवसेनेत मिळेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून आता बघायची वेळ आहे. माझं काही नुकसान नाही, शिंदे साहेबांनी स्वतःचं नुकसान केलं शिवसेनेत जाऊन. जे ह्याच्या अगोदर शिवसेनेत गेले आज ते कुठल्या अवस्थेत आहेत, काय करतायत हे जगासमोर आहे. म्हणून जे झालं ते माझ्या एका कुटुंबातला सदस्य गेला दुसऱ्या पक्षामध्ये, त्या गोष्टीचं फक्त थोडं वाईट वाटतं.
पण नुकसान कुठे राजकीय झालेलं नाही, माझ्या पक्षाचं कुठे झालेलं नाही. सगळे पदाधिकारी आहेत तिथेच आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत तिथेच आहेत. जे एकोणीस पदाधिकारी गेले ते त्यांचेच घरातले कोणतरी आजूबाजूला काम करणारे होते, तेवढेच फक्त गेले, त्याच्या पलीकडे कोणी हल्लेलं नाही. म्हणून निवडणूक ही आम्ही जिंकणार आणि त्या तयारीने आम्ही सगळे लागलेलो आहे. बोललो ना साहेब की काय लोकांना शंका वाटणार की असं काय घडलं. आता मी जर शिंदे साहेबांची अडचण जर सांगायला गेलो कॅमेरावर तर तो त्यांचा अपमान होईल. मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही, मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही. मला माझ्या मर्यादा माहीत आहेत. संबंध जोडायला फार दिवस लागतात, तोडायला काही क्षण लागतात. आणि म्हणून का गेले असतील ते मी आज सांगणार नाही, कारण का तो त्यांचा अपमान होईल. मी त्यांचा अपमान आयुष्यात कधी करू शकत नाही. पण लोकांना कळतं, लोकांना सगळं कळतं की अठ्ठेचाळीस तासा अगोदर काय घडलं असेल. एवढी काय लोक आता दूधकुळी नाही, कुठेतरी निलेश राणे कमी पडला असेल. आता ते कशामध्ये कमी पडला ते प्रश्नचिन्ह तुम्ही लावा, पण ठीक आहे, तो त्यांचा त्यांच्या आयुष्यातला विषय आहे. मला ती कारणं माहिती आहेत, पण मी सांगणार नाही. बघूया आता काय, आमची कुठले <clears throat> हे खालचे कार्यकर्ते हल्लेले नाही आणि पदाधिकारी सगळे आहेत तसेच आहेत. सगळ्यांची माझं बोलून झालं की आपला काम म्हणजे आमचं जे काम आहे पक्षाचं ते सुरळीत चालू आहे, कुठेही गडबड नाही. आणि गडबड होण्याची काही म्हणजे गडबड तसं होण्यासारखं काही कारण नाही, कारण का पक्ष मीच हाताळायचो. सगळे राणेंमुळे पक्षात आले होते, राणेंचा पक्ष आणि पक्षामध्ये काम करत असताना राणे महत्वाचे, आणि म्हणून कोणी कार्यकर्ता राणे साहेबांना सोडून कुठे जाणार नाही. नाराजी होते ती बघू आम्ही काय करायची, पण आता सध्या कुठल्याही परिस्थितीमध्ये तशी कुठलीच नाराजी नाही. सगळे कामाला लागलेत, सुरळीत काम सुरू आहे. अति असतात ज्यांचा अपमान करायचा नसतो, म्हणून मी अपमान करणार नाही. त्यांची सगळी कारणं मला माहिती आहेत, सगळी माहिती, त्यांच्या मुलापेक्षा जास्त मला माहिती आहे. म्हणून एवढं जवळचं नातं फक्त एका प्रवेशामुळे मी म्हणजे तसं काही करणार नाही. मला माहिती अतिशय चांगला प्रतिसाद आहे. मी कालही सावंतवाडीत होतो आणि सकाळपासून राजापूर, लांजा करत करत आता रत्नागिरीत आलो.
या खासदारावरती एवढी चीड आहे, लोक अक्षरशः शिवसेनेच्या आमदारांना शि-, शिवाय, म्हणजे आमदारांसुद्धा शिव्या घालतायत, पदाधिकाऱ्यांना शिव्या घालतायत. आज तो सगळा परिसर करत करत आता मी संगमेश्वरला जाऊन मग चिपळूणला जाणार आहे. अतिशय चांगलं वातावरण आहे की लोकांना आता राणेच पाहिजे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष चिन्ह जरी नवीन असलं तरी लोक आता आमचं घर टू घर प्रचार करतायत आणि वातावरण अतिशय चांगलं आहे. म्हणजे मला त्याच्यामध्ये निवडून येण्यामध्ये काही शंका वाटत नाही. दोन हजार चौदाला तरी एक अंडर करंट होता, आता अंडर करंट आता त्यांच्या विरोधात आहे शिवसेनेच्या. हे आता आम फक्त आम्हाला नाही, अनेक लोकांना ते जाणवतंय. म्हणून प्रतिसाद जो दिसतोय आम्हाला तो प्रतिसाद सकारात्मक आहे आणि आमचा विजय शंभर टक्के होईल याची आम्हाला खात्री आहे. मतांचं कॅल्क्युलेशन यावेळेस असं केलं आहे की तुम्हाला मतपेटीत दिसेल ही मतं आलीच कशी, असं आहे. म्हणून योग्य वेळेसाठी वाट बघा, तुम्हाला दिसेल.
सध्या ऐनवेळी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या मारण्याची परंपरा सुरू झाली आहे. मात्र अशा प्रकारे पक्षबदल करणारे हे उड्या का मारतात हे आता जनतेला चांगलंच कळून चुकलं आहे. यामागे अशा लोकांचा स्वार्थ दडलेला असतो आणि हे स्वार्थापोटी अशी कृत्ये करत असतात. शेवटच्या क्षणी दगाफटका करणाऱ्यांची संख्या खूपच वाढत चालली आहे. शेवटी असे करणारे हे जनतेच्या विश्वासाला पात्र नसतात. ते आपली जनतेमध्ये प्रतिमा मलिन करून घेतात आणि शेवटी मतदार राजा हा विचार करून अभ्यासपूर्वकच मतदान करतो. जनता सुज्ञ आहे अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. मात्र या पक्षबदलाचा परिणाम किती होईल हे येणारा काळच ठरवेल.